मुंडे जनसेवा पॅनलला आणि पंकजताई मुंडे ताई आणि धनुभाऊच्या पॅनलला दणदणीत विजय मिळालेला आहे पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे आमच्या पॅनलला मतदान मिळाले आहे एक निकाल आता भटके नियुक्तांमधून लाग निकाल लागलेला आहे आणि पुढचा पण निकाल असाच लागण्याची शक्यता आहे शरद पवार गटाची या निवडणुकीमध्ये के रशी केस बिलकुल नव्हती तीन डिपॉझिट जप्त झाले त्यांच्या उमेदवारांचं तीन उमेदवार त्यांनी फक्त त्यांना उमेदवारसुद्धा मिळाले नाहीत फक्त तीन उमेदवार उभा केले आणि म्हणजे एकतर बँकेचा खर्च झाला आणि जनतेला त्रास झाला सगळ्यांना आणि त्यांनी निवडणूक लादली त्यांनी बँकेच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये खेळी मेळेचे वातावरण दोघं असल्यामुळे आणखी फरक पडला निवडणूक झाली राजाभाऊ फड यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवून आव्हान दिलं होतं पण मात्र झालं ना राजाभाऊ फडचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे किती मत मिळाले उमेदवारांना आमच्या उमेदवारला चौदा हजार दोनशे चौदा हजार तीनशे बारा मतं मिळाली तर आणि समोरच्या उमेदवाराला चौदाशे सात मतं मिळाले सोळा हजार हा सोळा हजार दोनशे सत्याऐंशी पैकी